हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 6. तर बघा, आम्ही आलो होतो डीमार्टमध्ये. तर त्या अगोदर आम्ही इथं डीमार्टमध्ये जाण्या अगोदर आम्ही इथं पाणीपुरी खाल्ली. थोडा वेळ पाणीपुरीवर पण खूप सारी गर्दी होती. थोडा वेळ तिथं थांबलो. नंतर डीमार्टमध्ये गाडी पार्किंगला लावली. तर तुम्ही बघू शकता किती मोठं असं डीमार्ट आहे आणि यामध्ये गर्दी पण खूप आहे. तर बघा, खूप सारे लोक इथं शॉपिंग वगैरे करण्यासाठी येतात, शॉपिंग किराणा वगैरे घेण्यासाठी येतात. तर नंतर आम्ही फायनली डीमार्टमध्ये गेलो. तर तुम्ही बघू शकता, आतमध्ये डीमार्टमध्ये गेल्यावर तर सर्वात आधी चॉकलेट वगैरे होते. तर सारूला चॉकलेट दिसतात, सारूनं चॉकलेट मागितले. तर नंतर आम्ही किराणा घ्यायला सुरुवात केली. तर बघा, इथं काय घ्यावं ते सुचेना. एक साथ एक सर्व लागलेलं नव्हतं. कुठं काय तर कुठं काय. एकाकडे कपडे वगैरे, चपला, भांडी, तर कुठं किराणा. तर खूप मोठं डिमार्ट असल्यामुळे त्यामुळे समजत नव्हतं की कोणची वस्तू कुठं आहे. तर त्यामुळे आम्हाला खूप फिरावं लागलं. तर बघा, आम्ही इथं सारूसाठी काही कपडे घेतले, काही टी शर्ट वगैरे, पॅन्ट वगैरे पाहिलं तर सारूला. तर आम्ही नंतर सारूला कपडे घेतले आणि पुढे ढकललो. तर इथं आलं, इथं लेडीज कलेक्शन होतं. तर मी माझ्यासाठी टॉप वगैरे बघितले. तर मला एक टॉप खूप पसंत आलं, ते खूप छान होतं. नंतर आम्ही समोर आलो आणि पूर्ण किराणा घेतला आणि नंतर आम्हाला जायचं होतं घरी. तर काउंटर वगैरे केला आणि निघालो घराकडे. आणि इथं बघा, इथं आम्हाला काही सामान राहायचं घेऊन बाकी होतं. तर आम्ही इथं छोट्या मॉलमध्ये घेतलं, कारण की छोट्या मॉलमध्ये सर्व व्यवस्थित दिसते. तर इथं तो खूप मोठा मॉल असल्यामुळे कोणत्या वस्तू काही दिसत नव्हते. त्यामुळे आम्हाला फेसवॉश आणि फेसवॉश, लिक्विड काही वगैरे तिथं दिसलं नाही. तर मग आम्हाला या छोट्या मॉलमध्ये घ्यायला गेलो. तर आम्ही इथं रोडवरच थांबलेलो होतो. हे बघा गाडी. नंतर आम्ही घराकडे जाताना आम्हाला दिसली गणपतीची मिरवणूक. तर बघा, 12-13 दिवस झाले गणपती उठून, तर हा गणपती आज उठत आहे. तर बघा, मिरवणूक काढणं चालू होती. तर बघा, परमिशन वगैरे काही भेटली नसेल, त्यामुळे एवढा वेळ लागला असेल. तर बघा, पूर्ण रस्त्यानं असे तुम्हाला पूर्ण रस्त्यानं असे चमकी वगैरे दिसत असे, कारण की खूप मिरवणूकमध्ये खूप सारे चमकी उडवली आणि पूर्ण रस्त्यानं अशी मिरवणूक काढत आली. कसा.